तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कडक असा झालेला आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आजचा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की सबस्क्राईब करणार हे मला पक्क माहीत आहे. कारण की मित्रांनो आजचा व्हिडिओ हा trending Ganpati Bappa video editing आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ हा स्किप करू नका. आणि प्रायव्ह्यू बघितल्यानंतर मित्रांनो तुम्ही प्रिव्ह्यू बघितल्यानंतर तुम्ही स्किप करून जातात मित्रांनो, प्लीज असं करू नका. आणि आपल्या मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हीच माझी विनंती मित्रांनो. तर चला आपण प्रिव्ह्यूकडे वळूया.
रिकामी झाला होता मंडप बाप्पा, जो तुझ्या येण्याने पुन्हा सजलाय. जेव्हा तुझ्या येण्याचा जयघोष संपूर्ण जगामध्ये गुंजलाय.
संपूर्ण जगाला जगण्याला प्रेमाच्या तुझा,
रिकामी झाला होता मंडप बाप्पा, जो तुझ्या येण्याने पुन्हा सजलाय. जेव्हा तुझ्या येण्याचा जयघोष संपूर्ण जगामध्ये गुंजलाय.
संपूर्ण जगाला तुझ्या जगण्याला प्रेमाच्या तुझा.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
तर मित्रांनो तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही एक माझी विनंती आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ हा कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, शेवटवर बघा. तर चला आपण कोणत्याही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. मित्रांनो पहिलं आपल्या बीटमार्क दिले जाणार. बीट बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला इथे एक मी मटेरियलमध्ये ओव्हरले व्हिडिओ देणार मित्रांनो. परत तोच व्हिडिओ आपल्याला इफेक्टमध्ये ॲड करायचा आहे. पहिलं पण दिला होता मित्रांनो, आता पण देणार. ते थोडा व्हिडिओ चांगला वाटला आहे मला, त्या लिरिक्समध्ये सूट झाल्यासारखं, म्हणून परत तुम्हाला तोच व्हिडिओ परत आणला आहे. तर मित्रांनो इथे कट करून घ्यायचे आणि मित्रांनो याला जो आहे डोळ्याचा बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर तुमचा माझा मोबाईल तर लॅग करतोय, तुमचा माहीत नाही. त्याच्यानंतर आपल्याला बॅक यायचे, लिरिक्स इफेक्टमध्ये जायचे. मित्रांनो एवढ्या चांगल्या लिरिक्स आज दिवसभरात इफेक्ट एडिट केलेले आहे, तरी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. एवढी मेहनत करतोय तुमच्यासाठी. कॉपी लेअर करायचे, बॅक यायचे.
आणि हो मित्रांनो, अशा लिरिक्स इफेक्ट कोणी फ्रीमध्ये देत नाही, तरी पण तुमचा भाऊ तुमच्यासाठी फ्रीमध्ये आणतोय लिरिक्स. तर मित्रांनो पेस्ट करून घ्यायचे, सेट होऊन जाणार मित्रांनो, त्याच्यात काही नाही आहे. सेट झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे येऊन बाप्पांचे फोटो ॲड करायचे. मित्रांनो पण आपल्याला बाप्पांचे फोटो ॲड करायचे. मित्रांनो जास्तीत जास्त यूट्यूबवर तर पासवर्ड लावतो. सुरुवातीला जो जवळ आपण मॉनिटाईज चॅनल होत नाही तवरीक तो पासवर्ड लावत असतो. पण मित्रांनो आपण काय सप्लाय करायचं आहे करत नाही. आपण सुरुवातीपासूनच मित्रांनो कुठल्याही प्रकारच्या व्हिडिओला बघू शकता तुम्ही आखरीवरी माझे पहिल्यापासूनचे व्हिडिओ पण एकही व्हिडिओला पासवर्ड नाही आहे. म्हणून मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हा मराठी आहे म्हणून मित्रांनो आपल्या भावाला नक्की सबस्क्राईब सपोर्ट करा, हीच माझी विनंती आहे. हा मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती साडेतीन साडेतीन हजार के जवळपास होत आलेले आहे, तरी सपोर्ट करा. मित्रांनो फोटो ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ब्लॅक पी एन जी ॲड करायची. ब्लॅक पी एन जी ओव्हरले फोटोमध्ये जाऊ, ब्लॅक पी एन जी add करायची. ब्लॅक पी एन जी add झाल्याच्यानंतर सेट करायची. सेट झाल्याच्यानंतर अजून एक पी एन जी आपल्याला आगमन पी एन जी ॲड करायची आहे. बघा हे मित्रांनो थोडी इथला साईज छोटी करून घ्यायची आहे आणि इथले असल्या प्रकारच्या मधात आणून सेट करायची आहे. सेट झाल्याच्या नंतर आपल्याला दोघाला पण शेवटवर खेचून घ्यायचं आहे, ब्लॅक पी एन जी आणि तो पी एन जीला. सेट झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे इफे काय म्हणतात त्याला इफेक्ट ॲड करायची आहे आपल्याला. स्नेक इफेक्ट जायचे. मित्रांनो तुम्हाला दिल तिथं दिलं नाही आहे, दुसऱ्या बीटमार्कमध्ये तुम्हाला दिलं जाईल, त्याकरता तुम्ही काही घाबरायची गरज नाही आहे. कॉपी इफेक्ट करायचं आहे आणि मित्रांनो परत आपल्या बीटमार्कमध्ये यायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर जो आपला पहिला फोटो आहे त्याला पेस्ट करायचं आहे, त्याच्यानंतर सेकंडला, तिसऱ्याला, असं करता करता मित्रांनो प्रत्येक फोटोला आपल्याला पेस्ट करायचं आहे. हाच इफेक्ट शेवटवर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला ओव्हरले व्हिडिओ दिले जाणार. परत एकदा एक सेकंड ओव्हरले व्हिडिओ.
आणि हो मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा हीच माझी विनंती. तर तुम्ही सपोर्ट पण केला तर चालेल मित्रांनो, थोडं जास्त नाही मित्रांनो, तीन हजार वॉच टाईम कंप्लीट व्हायचे, हजारच झालेले आहे आपल्याला आत्तापर्यंत. दोन वर्ष झाले मित्रांनो यूट्यूब चॅनलवरती काम करतोय, पण आपल्याला अजून यश मिळालेलं नाही आहे. त्याकरता मित्रांनो तुम्ही जर सपोर्ट जर केला आहे तर यश नक्की मिळणार असं मला वाटतंय. आणि हो मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गणपती बाप्पांचेच व्हिडिओ येणार, जर एक आपली गणेश चतुर्थी खतम होणार नाही आहे तवरीक. तर चला भेटूया अशाच एका प्रकारच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपलं व्हिडिओ एडिटिंग झालेले आहे, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लास्टवर बघत असेल तर धन्यवाद, तर तरीसाठी बाय बाय. चला मित्रांनो.